चला मंडळी, आज आपण मधल्या सुट्टीतला दुसरा डबा पाहणार आहोत. तर गवारची भाजी तयार करणार आहे. तर गवारची भाजी म्हटलं की कोणीही खात नाही. या पद्धतीने भाजी तयार केली तर सगळे आवडीने खातील. तर गवार अशी तिरपी कापून घ्यायची. कढई गरम झाली, आता व्यवस्थित अशी गवार जी आहे ती भाजून घ्यायची. तर सुरुवातीला तेल न घालता अशीच भाजून घ्यायची. भाजी व्यवस्थित भाजली गेली किंवा तेल घालायचं आणि परतून घ्यायचं. आता ही भाजी व्यवस्थित भाजली गेली, काढून घ्यायची. आता त्याच कढईत तेल घालायचं. तेल गरम झालं की जिरं, मोहरी, आलं लसूण पेस्ट, कांदा घालायचा, टोमॅटो घालायचा, चांगलं असं परतून घ्यायचं. नंतर मसाले घालायचे. तर लाल तिखट घातलं आहे मी. यानंतर हळद घालायची, थोडंसं मीठ घालायचं आणि काळी मिरीपूड घालायची आणि छान असं परतून घ्यायचं आणि भाजी घालून व्यवस्थित परतून घ्यायचं. आता भाजीमध्ये पाणी घालायचं, त्यामुळे ताटावरतीच पाणी घालायचं आणि ते पाणी गरम झालं की ते भाजीमध्ये वापरून छान अशी भाजी शिजवून घ्यायची. तर पाच ते दहा मिनिटात मस्त अशी भाजी शिजून तयार आहे. वरून कोथिंबीर घालायची. मधल्या सुट्टीसाठी गवारची भाजी, लसूणची चटणी आणि चपाती तयार आहे.